श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान, पंचनामे सुरू. परभणी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत चालू आर्थिक वर्षासाठी 470 कोटी 37 लाख रुपयांच्या विकास कामांना मान्यता आणि राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत हिंगोली जिल्ह्यातल्या 41 ग्रामपंचायती क्षयरोग मुक्त घोषित.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी जिल्ह्यात या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक गावात पूरपरिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. मासोळी, निवळी, निम्न दुधना प्रकल्पासह अनेक बंधाऱ्यांचं पाणी नदीत सोडल्यानं गोदावरी, पूर्णा, दुधना, करपरा नद्यांना पूर आला होता. जिल्ह्यातल्या प्रमुख जलसाठ्यांमध्ये पाण्याची आवक चांगल्या प्रमाणात झाली. येलदरी धरण 75%, सिद्धेश्वर 75%, लोअर दुधना 62% तर ढालेगाव उच्च पातळी बंधारा, तारुगव्हाण आणि मासोळी धरण पूर्ण भरले आहेत. अतिवृष्टीमुळे झालेल्या विविध घटनांमध्ये 253 जनावरं दगावली, तसंच 152 घरांची पडझड झाली. महसूल विभागाकडून पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करत स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्य सरकार हे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये, झालेल्या नुकसानीचा पूर्णपणे मोबदला मदतीच्या स्वरूपात मिळेल, असं आश्वासन त्यांनी दिलं. मदत आणि पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील, आमदार बच्चू कडू, माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी देखील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. परभणी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत चालू आर्थिक वर्षासाठी 470 कोटी 37 लाख रुपयांच्या विकास कामांना मान्यता देण्यात आली आहे. पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची ऑनलाईन बैठक झाली, त्यात ही मान्यता देण्यात आली. परभणी जिल्ह्यातल्या जवळपास 2 लाख शेतकऱ्यांचे सोयाबीन पिकाच्या पीक विमा दाव्याचे प्रलंबित असलेले 200 ते 225 कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीनं संबंधित पीक विमा कंपनीला प्रलंबित रक्कम शेतकऱ्यांना देण्याचे आदेश दिले आहेत. परभणी इथं वसंतराव सबनीस प्रतिष्ठानचं उद्घाटन केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांच्या हस्ते झालं. आपण या समाजाचे देणे लागतो ही भावना प्रत्येकानं बाळगली पाहिजे आणि समाज आणि देशहितासाठी स्वतःला वाहून घेतलं पाहिजे, असं आवाहन नाईक यांनी यावेळी केलं. परभणी जिल्हा परिषदेच्या जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा विभागाच्या वतीनं अमृत महाआवास अभियान सन 2023-24 अंतर्गत उत्कृष्ट कार्य केलेल्या व्यक्ती आणि संस्थांना मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांच्या हस्ते जिल्हास्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात या महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे नदीनाल्यांना मोठा पूर आला होता. यामुळे कळमनुरी, हिंगोली, वसमत आणि औंढा तालुक्यात शेतीचं मोठं नुकसान झालं. तूर, सोयाबीन, कापूस या पिकांचं अतोनात नुकसान झालं. नदीकाठच्या शेतांमधील सोयाबीन पुराच्या पाण्यानं सडले असून तुरीच्या शेतीही करपल्या आहेत. पालकमंत्री अब्दुल सत्तार, खासदार नागेश पाटील आष्टीकर, जिल्ह्यातले सर्व आमदार, मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्यासह अनेक नेत्यांनी अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी केली. छत्रपती संभाजीनगर विभागाचे विभागीय आयुक्त यांनीही पाहणी करून तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. महसूल प्रशासनाकडून नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे सुरू झाले असून लवकरच त्यांना मदत करण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेअंतर्गत हिंगोली इथं मेळावा घेण्यात आला. शेतकऱ्यांना पुढील वर्षात सौर ऊर्जा प्रकल्पाच्या माध्यमातून दिवसाही वीजपुरवठा केला जाईल, असं आश्वासन पवार यांनी दिलं. हिंगोली जिल्ह्यातील हळद लागवडीचा वाढता पेरा लक्षात घेता हळदीसाठी स्वतंत्र बोर्डाची स्थापना करण्यात आली आहे. वसमत इथल्या बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्रात द्वितीय वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली. सर्वसाधारण सभा आणि जिल्हास्तरीय हळद उत्पादक शेतकरी कार्यशाळा असं या कार्यक्रमाचं स्वरूप होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अभिनव गोयल हे होते. हिंगोली जिल्हा वार्षिक योजनेची आढावा बैठक जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. जिल्ह्यातील प्रत्येक विभागानं जिल्हा वार्षिक योजनेची कामं प्राधान्यक्रम ठरवून उल्लेखनीय कामांचे प्रस्ताव सादर करावे, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम राबवण्यात येत आहे. हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत 2439 जणांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमांतर्गत क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत कार्यक्रमात हिंगोली जिल्ह्यातल्या 41 ग्रामपंचायतींना क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत म्हणून घोषित करण्यात आलं आहे. या सर्व ग्रामपंचायतींचा अपर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. एकत्रित प्रयत्नातूनच क्षयरोगापासून आपलं गाव, आपला तालुका तसंच आपला जिल्हा मुक्त होऊ शकतो. गाव पातळीपासून सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत महाविद्यालयीन क्रॉस कंट्री स्पर्धा आखाडा बाळापूर इथं पार पडल्या. या स्पर्धेत नारायणराव वाघमारे महाविद्यालयानं सर्वसाधारण विद्यालय विजेतेपद पटकावलं.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.